एक ऐतिहासिक निकाल लागला उदगीर नगर परिषदचा. आमची युती विधानसभेलाही मानवली आणि नगरपालिकेलाही मानवली. लोकांनी आम्हाला स्वीकारले. प्रचंड बहुमतानं माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली असा ऐतिहासिक विजय झाला, जे याच्या अगोदर कधी झाला नव्हता. आणि म्हणून आमचे देवेंद्र फडणवीस साहेब, अजित दादा या सर्वांचं मनापासून मी आभार मानतो. त्यांनी आम्हाला ताकद दिली, त्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला आणि हेच उदगीर शहर आता हे नेते आमचं बारामती पॅटर्न प्रमाणे महाराष्ट्राच्या नंबर एक मध्ये आमचं उदगीर शहर करण्याचा प्रयत्न संजय बनसोडेच करतील. म्हणून मी भारतीय जनता पार्टीतर्फे उदगीरच्या सर्व मतदारांचे मनापासून मनापासून आभार मानतो.
अहमदपूरमध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय.
अहमदपूरमध्ये विजय झालाय. त्यांची काही आमचं युती नव्हती अहमदपूरमध्ये, पण आमच्या भारतीय जनता पार्टीनं तिथं सुद्धा विजय मिळवलाय. म्हणून अहमदपूरच्या जनतेचे मी आभार मानतो.